नमस्कार, आपल्यासोबत आहेत कृष्णा कातोरे, जो आपल्या अयोध्या रोइंग क्लबचा खेळाडू आहे. त्याचे दाजी आपल्यासोबत आहेत की त्यांनी साधारणपणे 3-4 महिने झाले कृष्णाला इथे आपल्या रोईंग क्लबमध्ये टाकलेला आहे. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांची काय प्रतिक्रिया आहे. कसं वाटतंय? तुमचं नाव सांगा पहिलं आणि
माझं नाव गणेश चंद्रभान शिंदे. कृष्णा मी इन्क्वायरीसाठी 4 महिन्यापूर्वी आलेलो मॅडमकडे आणि मग तेव्हाच निर्णय घेतला कृष्णाच्या ॲडमिशनचा. जवळपास 3.5 महिन्यापासून तो अकॅडमी अयोध्या रोइंग क्लबमध्ये आहे. तर त्याचं वजनात वगैरे तब्येत वगैरे व्यवस्थित झाली, वजनात सुधारणा झाली. मी आता त्याला खेळामध्ये पुढं जाण्यासाठी ॲडमिशन केलं.
तर तुमचं काय स्वप्न आहे की काय, म्हणजे आपण असतो ना की काय बनलं पाहिजे तो की जेणेकरून
त्यांनी नॅशनल वगैरे जसं त्याच्या प्रावीण्यानुसार त्यांनी पुढे पुढे जात राहावं हीच अपेक्षा आहे आता.
ओके. तर तुम्ही त्याचे आजोबा आहेत कृष्णाचे, तर तुमचं काय इच्छा आहे की नातू काय बनला पाहिजे? रोईंग खेळ माहिती होता का यापूर्वी? कसं तुमचं?
नाही.
मग काय तो खेळात कुठपर्यंत गेला पाहिजे, असं काही अधिकारी झाला पाहिजे, ऑलिम्पिक खेळाडू झाला पाहिजे, काय अपेक्षा आहेत तुमच्या?
खेळाडू झाला पाहिजे, अधिकारी झाला पाहिजे.
घरी तर आता सगळ्यांना अपेक्षा लागली का त्यांनी काहीतरी उच्च लेवलचं केलं पाहिजे.
करायला पाहिजे.
नाही करतोय तो पहिल्यापेक्षा म्हणजे बऱ्यापैकी त्याच्या म्हणजे आपण म्हणतो ना की हा इम्प्रुव्हमेंट.
इम्प्रुव्हमेंट घरी आल्यावर समजतं लगेच इम्प्रुव्हमेंट.
मग कृष्णा, तुला कसं वाटतं एवढे दिवस थांबलाय घरच्यांच्या?
मला चांगलं वाटतंय, घरच्यांनी काळजी घेता इथे. मेसचं जेवण चांगलं आहे, प्रॅक्टिस दादा स्वतः राहते सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिसला आणि घरच्यांची पण मदत आहे, दाजींचा सपोर्ट आहे. कारण की दरवेळेस दाजींना फोन करत असतात, ते मला फोन करतात कसं चालू आहे काय चालू आहे. तर काय अडचण असली का दादांना फोन करतो, ताईंना फोन करतो. त्यांच्याकडे व्यवस्थित आहे.
पण मग तू त्या एवढा सपोर्ट करतायत घरचे, त्यांच्या म्हणजे अपेक्षांना खरा उतरशील का? काय वाटतं तुला?
मी आता 100% माझं देऊ राहिलो.
हा.
आता दादा सांगतोय तसं तसं चालू आहे, आता प्रॅक्टिस चालू आहे, आर्गोमीटर टेक्निक चालू आहे, मग हळूहळू बोट.
ओके. हा कृष्ण, कुठला आहेस तू? पूर्ण गावाचं नाव सांग तुझ्या.
वंजरवाडी.
पूर्ण पूर्ण ऍड्रेस सांग.
म्हणजे कोण
तालुका जिल्हा काही चालू.
तालुका जिल्हा नाशिक, पोस्ट सैनिक व मुक्काम पोस्ट वंजरवाडी.
ओके. तर हा जो कृष्णा कातोरे आहे, तर आपण लवकरच त्याला भेटू. एकतर अधिकारी म्हणून भेटू किंवा आपण म्हणतो की एक आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय दर्जाचा एक खेळाडू म्हणून आपण लवकरच त्याला पदक कसं येईल त्या पद्धतीने ऑलिम्पियन अर्जुन अवॉर्डी दत्तू भोकनळ जे आहेत ते स्वतः त्यांच्यावरती मेहनत घेत आहे आणि त्यांच्या मेहनतीला हे विद्यार्थी सुद्धा खरे उतरत आहेत. धन्यवाद.